भेंडवडे परिसरात वळीवाच्या पावसाने नुकसान, आमदार अशोकराव माने यांनी केली नुकसानीची पाहणी. भेंडवडे तालुका हातकणंगले येथे वळीव पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार अशोकराव माने व हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी केली. तर संबंधित अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे लवकर करण्याच्या सूचना दिल्या.
यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, भेंडवडेचे गटनेते अभिजित माने, सुहास देसाई, विनोद चव्हाण, माजी उपसरपंच हनुमंत पाटील, हनुमंत पवार, ग्रामपंचायत सदस्य संग्राम माने, ग्राम महसूल अधिकारी प्रवीण तोडकर, ग्राम अधिकारी दत्तात्रय देवकाते आदी उपस्थित होते. मंगळवारी 26 रोजी रात्री भेंडवडे परिसराला वळीव पावसाने तडाखा दिला. या पावसामुळे भेंडवडे येथील शेतीसह रहिवाशी घर, प्राथमिक शाळा, पॉली हाऊसचे मोठे नुकसान झाले. आमदार अशोकराव माने यांनी पाहणी केली. यावेळी नुकसानीचे पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारकडे प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी पंचनामे उद्यापर्यंत पूर्ण केले जातील, तसेच अहवाल कार्यवाहीसाठी पाठवला जाईल असं स्पष्ट केलं. भेंडवडे येथील प्राथमिक विद्यामंदिरच्या वर्गखोल्यावरील पत्रे उडाले आहेत. याबाबत आमदार माने यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.